नाही नाही नाही, का करू नये? तुम्ही जे काही विशालगडावर केलं, जे काही तुम्ही गजापूरला केलं, ते काय होतं? सगळ्या सरकारी यंत्रणेला गप्प वळण्याचे आदेश देण्यात आले होते. गजापूरच्या विशालगडाची लोकं 5 जुलैला माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटले आणि सांगितलं की असं काहीतरी आहे, मला भीती वाटते. त्यांचे शब्द आहेत, आम्हाला भीती वाटते. आणि हिंदू मुसलमान दोघंही आहेत त्याच्यात. प्रशासनाने लक्ष घातलं नाही. प्रशासनाला हे माहिती होतं सगळं की ह्याच्यावरती स्टे ऑर्डर्स आहेत, त्या अतिक्रमणावरती स्टे ऑर्डर्स आहेत, असं सगळं असताना प्रशासनाने ऐकलं नाही. परत 5 जुलैला, 12 जुलैला ही विशालगडाची लोकं पोलीस स्टेशनला गेली की मायबाप सरकार आम्हाला वाचवा, काहीतरी गोंधळ होणार आहे. एवढं करून पोलिसांनी बंदोबस्त दिला नाही. रातोरात माणसं वरती चढली आणि जे 14ला व्हायचं ते झालं. आणि ज्या दर्ग्यावर हल्ला केला त्या दर्ग्याचा इतिहास हा 1300 वर्ष जुना आहे. आणि त्या दर्ग्याच्या बाजूला पन्हाळगडाचा वेढा तोडून जेव्हा शिवाजी महाराज आले विशालगडावर, त्या विशालगडाच्या बाजूला, त्या दर्ग्याच्या बाजूलाच शिवाजी महाराज राहिले होते. त्यामुळे शिवाजी महाराजांचे शिवभक्त नव्हते हे. शिवाजी महाराजांनी त्या दर्ग्याला हातसुद्धा लावला नाही. ते तिथनं रायगडाकडे रवाना झाले. हे दरोडेखोर होते, दरोडेखोर. कारण का ह्या दरोडेखोरांनी नंतर खाली उतरले. खाली उतरताना गजापूर नावाचं गाव आहे, त्या गावात शिरले. त्या गावात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासात मस्जिद फोडली, कुराण फाडून फेकून दिलं. आजपर्यंत महाराष्ट्र मोठ्या मोठ्या दंगली झाल्या, पण मस्जिदीवरती आणि कुराणावरती कधीही अटॅक झाला नव्हता. आणि हिंदू मुसलमान दोघांची घरं फोडली, त्यांच्या तिजोऱ्या फोडल्या, त्यांचं सोनं नाणं लुटून दिलं. हे तर चंबळचे दरोडेखोर आहेत.
सर, अनिल देशमुखांनी म्हटलंय की 3 वर्षापूर्वी समित कदमांना फडणवीसांनी माझ्याकडे पाठवलं होतं आणि उद्धव ठाकरेंवर आरोप करायला लावला होता, 300 कोटी गोळा करायला सांगितलं तसा आरोप करायला लावला. अनेक लोक मंत्रालयात भेटत होते मला आणि आरोप करायला सांगितलं.
मला त्या प्रकरणात काय माहिती नाही, मी कधी बोललेलो नाही, मला कोणी माहिती दिलेली नाही, त्यामुळे त्याच्या.